नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपलं गाय म्हैस खरेदी विक्री संघ या आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. तर महाराष्ट्रात बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला आहे, त्यामुळे पाहू शकताय तुम्ही बाजारात गर्दी पाहायला मिळते. तसेच गायींचे पण थोडेफार बाजारभाव वाढलेले दिसत आहेत. तर सविस्तरपणे या व्हिडिओमधून आपण जाणून घेणार आहोत की किती रुपयांनी गायींचे दर वाढलेले आहेत ते. तर आजची तारीख आहे सव्वीस मे दोन हजार चोवीस, वार आहे रविवार आणि आता आपण सांगोल्याचा संपूर्ण गाय बाजार पाहणार आहोत. तर घर बसल्या महाराष्ट्रातील वेगवेगळ्या भागातील गायींचे चालू बाजारभाव जाणून घेण्यासाठी पहिल्यांदा आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, म्हणजे तुम्हाला सर्व भागातील गायींचे चालू बाजारभाव पाहता येतील. चला तर आजच्या व्हिडिओला सुरुवात करू. पाहू शकता मित्रांनो, व्यवहार चालू आहे या गायचा. तर सविस्तरपणे आपण जाणून घेणार आहोत कितीला व्यवहार झालाय ते. थोडक्यात राहील बावीस हजार रुपयाला व्यवहार झाला ना.
बावीस हा, झाला झाला.
व्यवहार दूध किती आहे हिला?
तिला आठ लिटर दूध आहे दोन टायमाला.
हा, वेत किती हिचं?
हे तिसरं वेत आहे.
दूध कितीला झाला व्यवहार?
हिचा बावीस हजार झाला.
बावीस हजार रुपयाला व्यवहार झाला. तर खरेदीदार कोण, तुम्ही आहे काय? व्यापारी आहे काय आपण? नाव काय आपलं? गाव कोणतं? बर बर चालतंय, ठीक आहे. तर पाहू शकताय बावीस हजार रुपयाला हिचा व्यवहार झाला. यावरून तुम्ही अंदाज लावू शकताय गाय पार्टे. तर दुसरी गाय आता आपण कव्हर करू. तर पाहू शकता कसे आहे मामा दाताला? दाताला कसे? तर पाहू शकताय ज्यांना टॉप क्वालिटीचे गाय पाहिजे त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. ठेप्याला वगैरे चांगले, फक्त अजून थोडी कच्ची आहे, लागल्यानंतर गाय अजून चांगली दिसेल. तरी पण किंमत वेळ सगळं आपण जाणून घेणार आहोत. किती वेळा खाली होणार आहे आता? तिसरा. किती पिले मागच्या वेताला?
तेरा चौदा तेरा
तेरा चौदा म्हणजे सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध पिलंय. काय किंमत सांगता? एकवीस. द्यायचं घ्यायचं कितीपर्यंत? लाखाला. नंबर सांगा आपलं. ऐंशी शंभर अठ्ठेचाळीस पाचशे. गाव कोणतं? तिसंगी, पंढरपूर जिल्हा, सोलापूर. व्यापारी आहे का आपण? व्यापारी, शेतकरी आहे. ओढा पुढं जाऊ दे. तर पाहू शकता तिसऱ्या व्यताची गाय आहे. मागच्या व्यताला सत्तावीस अठ्ठावीस लिटर दूध पिलेलं आहे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. वेत तिसरं, किंमत एक लाख वीस हजार, कमी जास्त होते. तर मित्रांनो, ज्यांना कोणाला आपली गाय म्हैस विकायची असेल त्यांनी वर स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर तुमचं नाव, गाव, पत्ता आणि गाय पुढे ओढून फिरवून व्हिडिओ काढा. फ्रीमध्ये तुमची जाहिरात लाखो लोकांपर्यंत पोहोचवली जाईल.
तर शेतकऱ्यांसाठी हे एकदम फ्रीमध्ये आहे मित्रांनो. पाहू शकताय पार्टी गाय आहे, चार चार लिटर दूध आहे. ज्यांचं कमी बजेट असेल त्यांच्यासाठी ही गाय आपण कव्हर करतोय. तर सर्व प्रकारच्या गाय आपण कव्हर करत असतोय. दूध किती आहे? पाच पाच. पिऊन देणार घरी आल्यानंतर. किंमत काय सांगताय? चाळीस हजार. द्यायचं घ्यायचं किती होतील? पस्तीस हजार. पंचवीस हजाराच्या आसपास नाही होणार का?
करू काय तिकडे करू.
समोर समोर आल्यानंतर करू म्हणताय तिकडे तिकडे. नंबर सांगा आपला.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो एक.
अठ्ठ्याण्णव चौतीस चौऱ्याण्णव त्र्याण्णव झिरो. गाव कोणतं?
खंडोबावाडी अनगर.
बर बर. खंडोबाजी वाडे, अनगर, तालुका मोहोळ, जिल्हा सोलापूर. तरी पण मित्रांनो अजून एक सर्वांना एक विनंती करतो की गाय म्हैस खरेदी करताना आपापल्या जबाबदारीवर समोर समोर बघून देखून सर्व गोष्टी चेक करूनच व्यवहार करावा, जेणेकरून तुमची फसवणूक होणार नाही. तर पाहू शकता ही वेलेली गाय आहे, पाचवा सहावा दिवस आहे, शेतकरी आहेत. खाली काय आहे?
कोंड आहे.
होंडा आहे. काय किंमत सांगता?
ऐंशी हजार.
ऐंशी हजार. किती पिले मागच्या वेताला?
नऊ दहा नऊ दहा.
नऊ दहा नऊ दहा. हा आता चालवलं दूध किती भरतंय?
आता सात लिटर बस.
सात लिटर.
हम्म.
गिरायक घरी आले पिऊन देणार का त्याला?
होय.
बर, नंबर सांगा बरं आपला.
माझ्याकडे मोबाईल नाही हो.
मोबाईल नाही.
नाही.
तुमच्या बरोबर कोण आले का नाही?
नाही, मी एखादा.
एकटाच आलाय. नाव सांगा बरं आपलं.
तुकाराम ज्ञान लागले.
नागणे, तुकाराम नागणे. गाव महूद, तर तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर.
मग.
तर जे यांच्या गावाच्या आसपास असतील त्यांना जर गाय आवडली कोणाला तर ते डायरेक्ट ही गाय खरेदी करू शकता. तुकाराम नागणे, गाव महूद, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. तर पाहू शकता मित्रांनो, काळे बांडी बुंडी गाय आहे, तर पार्टी गाय आहे. ज्यांच्या पार्टीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही गाय कव्हर करू. व्यापारी आहेत आणि व्यवहार चालू आहे ह्या गायचा. दूध किती भरतंय?
दूध दहा लिटर.
दहा लिटर. काय किंमत सांगता?
त्या किंमत त्याला पासष्ट हजार.
पासष्ट हजार. दाताला कसे?
दाताला सहा दात आहे.
सहा दात आहे. द्यायचं घ्यायचं काय होईल व्यवहारात?
हा, कमी जास्त होणार की. हे गाई तुम्हाला भेटते ना, हे गाई तुम्हाला भेटते चाळीस आहे, चाळीसला.
नंबर सांगा बरं. चाळीस हजाराला.
हा, दहा लिटर दूध आहे, पाच पाच लिटर.
नंबर सांगा. नंबर
नव्याण्णव बहात्तर पंचेचाळीस सव्वीस डबल झिरो.
नव्याण्णव बहात्तर पंचेचाळीस सव्वीस Double zero. गाव काय, नाव काय?
आपलं गाव कुडची, कर्नाटक.
कर्नाटकचा आहे का तुम्ही? कर्नाटकचे व्यापारी आहेत. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. ठीक आहे, जाऊ दे. तर मित्रांनो पाहू शकता चांगल्या क्वालिटीला आहे, त्यामुळे ही गाय आपण दाखवलेली आहे. तर दुसऱ्या पण सर्व प्रकारच्या गाय आपण दाखवणार आहोत, तर व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. तर पाहू शकता मित्रांनो, गाय शिंकते परंतु धडाला वगैरे मोठे व्यापारी आहेत. तर साडात वगैरे अंतर पाहू शकता ह्या गायच्या. हा ना, कसं आहे दाताला?
दाताला चार दाता.
चार दात. किंमत काय?
किंमत एक दहा.
एकदा द्यायचं घ्यायचं कसं हिशोबानं? नंबर सांगा बरं आप.
त्र्याण्णव त्र्याहत्तर
त्र्याण्णव त्र्याहत्तर चौऱ्याऐंशी चोपन्न अठ्ठ्याऐंशी. गाव कोणतं? शेवते, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं? अजित तोंडले. ठीक आहे, पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
पाहू शकता मित्रांनो, तर गाय पांढरे, परंतु ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकताय. त्याची किंमत वेत सगळं जाणून घेणार आहोत आपण. अ किती वेळा खा खाली होणार आहे? दुसरं आहे का? किती पिले मागच्या हाताला? दहा अकरा एका टायमिंगला पिलेले. किंमत काय सांगताय? किंमत नव्वद हजार. द्यायचं घ्यायचं फायनल? नंबर
अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस तेहतीस पस्तीस
अठ्ठ्याऐंशी तीस तेवीस तेहतीस पस्तीस. गाव बोशे करकंब, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर.
बोशे.
या पर आहे आपला नाही का? चाल. तर तुम्ही पाहू शकता मित्रांनो गाय कसे गिराईक चालू आहे. तर आपण दुसरी गाय कव्हर करू. पाहू शकताय मोठी कुठं आहे? दुसरी घ्यायची का? बरं चालतंय. तर पाहू शकता हे व्यापारी आहेत, तर ह्यांच्याकडे एक मोठी गाय म्हणतायत, तर मोठी गाय ती कव्हर करू, कारण कमेंट मोठ्या गायसाठी येतात. पाहू शकताय क्वालिटीला वगैरे जातीला वगैरे चांगला आहे, कलर पॅच. फक्त गाय कच्ची आहे, लागल्यानंतर चांगली दिसेल. तर किंमत वेळ सगळं जाणून घेऊ. अं, किती वेळा खाली होणार आहे?
पहिल्यांदा दोन दात.
पहिल्यांदा. दाताला दोन दात. किंमत काय?
किंमत तिची एकतीस सांगतोय.
एक तीस. द्यायचं घ्यायचं
द्यायचं घ्यायचं होईन की लाखाच्या आसपास.
लाखाच्या आसपास. नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणऐंशी ब्याण्णव तेवीस ब्याण्णव तेवीस
पंच्याण्णव पंच्याण्णव एकोणऐंशी ब्याऐंशी ब्याण्णव तेवीस. गाव कोणतं? गाव डबल नंबर सांगा बरं.
कोळेगाव. पंच्याण्णव एकोणसत्तर ब्याण्णव तेवीस एकोणसाठ.
हम्म हा ठीक आहे, जाऊ दे ऑर्डर. तर पाहू शकताय तुम्ही जशा कमेंट करत असता तशा गायी मी कव्हर करत असतो. तर तुम्हाला कशा प्रकारच्या गायी पाहिजे असतील ते कमेंट करून सांगा मला. तर पाहू शकताय जातीला क्वालिटीला वगैरे चांगलं कालवड आहे. तर किंमत वेळ सगळी माहिती आपण जाणून घेणार आहोत. ठेप्याला पण तसंच आहे मित्रांनो, खाली जसं क्वालिटीला आहे. दाताला कसं आहे?
दोन दात.
दोन दात. किंमत काय ह्याची?
एकवीस
एक वेळ द्यायचं घ्यायचं किती पर्यंत?
होईल काय कमी जास्त.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. तर क्वालिटीला किंवा साडात वगैरे अंतर चांगला आहे कालवड. नंबर सांगा आपला.
पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस चौदा चौदा
पंच्याण्णव पंचेचाळीस एकवीस चौदा चौदा. गाव कोणतं?
माळशिरस.
माळशिरस, तालुका माळशिरस, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर कॉल करू शकता. नाव पैलवान शंकर वाघमोडे. ठीक. पाहू शकता गाय यांनी खरेदी केलेली आहे. तर सड पाना वगैरे सर्व गोष्टी कशा चेक करतायत ते पहा, कारण तुम्ही पण गाय घेतल्यानंतर अशीच चेक करत जावा. किती लिटर दूध सांगितलंय काय?
एकवीस लिटर.
एकवीस लिटर. ताजी वेलेली आहे काय? का पलीकडल्या वासरू तिथंच आहे का? कितीला खरेदी केली तुम्ही?
तीस साठ लाख.
साठला. तर पाहू शकता साठ हजार रुपयाला गाय खरेदी केलेली आहे.
पाहू शकता. तर पाहू शकता ज्यांच्या जर्सीसाठी कमेंट येतात त्यांच्यासाठी ही जर्सी गाय आपण कव्हर करतोय. तर किती दिवस बाकी आहेत मामा? का दुधावा आहे? दुधावा आहे का? दुधावर आहे. दूध किती भरतंय चालूला?
तिचं पंधरा लिटर दूध.
पंधरा लिटर. पिऊन देणार गिराय घरी आले?
हो हो, पिळून देणार.
किती वय?
ते तिसरं येतं.
तिसरे. किंमत काय सांगता?
किंमत तिची पंचावन्न हजार
पंचावन्न हजार. द्यायचं घ्यायचं कसं होतं?
द्यायची चाळीस हजार.
कितीपर्यंत? चाळीसला. नंबर सांगा.
एक्क्याण्णव बहात्तर डबल पस्तीस तेरा
एक्क्याण्णव बहात्तर डबल पस्तीस तेरा.
डबल पस्तीस तेरा.
गाव कोणतं?
तिसंगी,
तिसंगी, तालुका सांगोल, पंढरपूर, जिल्हा सोलापूर. नाव काय आपलं?
सुनील बाळासाहेब मोरे.
सुनील बाळासाहेब मोरे. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. जर्सी ब्रीड मधली गाय आहे. तर पाहू शकता ठेप्याला वगैरे कसे. पंधरा लिटर दूध पिऊन देणार. ठीक आहे. पाहू शकता आता ही शिंगटी गाय आहे, परंतु साधारण वीस प्लस चालायची कॅपॅसिटी आहे हिची. तर किती वेळा खाली होती मामा ही?
ही तिसऱ्यांदा.
किती पिलं मागच्या हाताला?
पंचवीस.
पंचवीस लिटर. द्यायचं घ्यायचं काय होईल किंमत?
मागते नव्वदला आणि म्हणतोय पंच्याण्णव आलं तर देऊ.
नव्वदला मागत्यात, पंच्याण्णवला द्यायची. तर नंबर सांगा आपला.
मागच्या रविवारी आलाय तुम्ही.
तुमचाच काढलेला आहे व्यापार आहे का तुमचा?
हं हं.
व्यापार आहे का? बरं बरं चालतं ठीक. तर व्यापार आहे यांचा. नंबर टाकायचा का नको?
टाकला होता तुम्हाला.
सांगा डबल अजून एकदा.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस चोपन्न नव्वद एकतीस.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव छत्तीस चोपन्न नव्वद. गाव कोणतं? गाव एखतपूर, तालुका सांगोला, जिल्हा सोलापूर. पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता.
तिचं आणि गे- गेले एक दहा बारा दिवस.
दहा बारा दिवस बाकी. ही पण जर्सी ब्रीड मध्ये. तर मित्रांनो सांगोल्यात आलेले जर्सी काय एकदम प्युअर ब्रीडच्या नसतात, परंतु जर्सी क्रॉस क्रॉस किंवा कमी टाकेले असतात. तर गाय ही पाहू शकता. किती पिल्या मागच्या वेताला?
मागचे त्याला आठ नऊ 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 लिटर दूध.
नऊ नऊ लिटर दूध पिले. किंमत काय सांगता?
किंमत अं, साठ हजार सांग.
साठ हजार सांगता. द्यायचे कितीपर्यंत?
द्यायची पन्नास पर्यंत.
पन्नास पर्यंत. नंबर सांगा आपला.
नव्वद एकवीस एकवीस एकोणपन्नास अठ्ठ्याऐंशी
नव्वद एकवीस एकवीस एकोणपन्नास आठ अठ्ठ्याऐंशी.
अठ्ठ्याऐंशी.
पाहिजे असेल तर कॉल करू शकताय. गाव कोणतं आपलं मामा? गाव
सापटणे बोसे,
सापडणे बोसे, तालुका माढा, जिल्हा सोलापूर.
माढा, सोलापूर.
पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. नाव काय आपलं?
हनुमंत विलास सावंत.
बर बर ठीक आहे. हनुमंत विलास सावंत. तर पाहू शकताय जशा कमेंट येत असतात तशा गायी कव्हर करत असतो. तर जर्सी पण गायी आपण दाखवलेल्या आहेत. तर पाहू शकता मित्रांनो ही पण गाई कव्हर करतोय. व्यापारी आहेत परंतु गाय चांगले आहे, त्यामुळे आपण ही कव्हर करणार आहोत व्हिडिओला. ठेप्याला वगैरे तुम्ही पाहू शकता. पहिल्यांदाच आहे ना? दाताला कशी किंमत काय?
दाताला चार.
एक चाळीस. किती पर्यंत द्यायची?
बोल तर किंमत सव्वा लाख कणा बोल.
सव्वा लाख. एक चाळीस सांगितली त्यांनी.
बरं, असू दे, असू दे, सांगू दे.
<laughs> किती पर्यंत द्यायची सांगा, किती पर्यंत द्यायची?
बोल की माहिती का व्हायची बोल. मोहर बघ इकडे बघ.
इकडे बघा, इकडं.
यांच्याकडे बघ, यांच्याकडे बघ.
बन त्र्याहत्तर पाचशे छत्तीस दोनशे एकतीस.
पाचशे छत्तीस दोनशे एकतीस.
गाव बारामती, तालुका बारामती, जिल्हा पुणे. तर पाहू शकता छोटे व्यापारी आहेत, त्यामुळे बोलता येत नाही जास्त. तर पाहिजे असेल तर तुम्ही कॉल करू शकता. पाहू शकता मित्रांनो, ही साडात वगैरे अंतर आणि ठेप्याला वगैरे चांगले. तर किंमत वेळ सगळं जाणून घेऊ. किती दिवस बाकी आहेत?
अजून त्याला दहा बारा दिवस
किती पिल्या मागच्या वेताला?
बावीस लिटर पिळे.
काय किंमत सांगता आता?
त्याचं नव्वद हजार.
द्यायचं कितीपर्यंत?
काय देऊ कमी जास्त.
व्यवहाराला आल्यानंतर नक्कीच कमी जास्त होतील. नंबर सांगा आपला.
शहात्तर सहासष्ट अठ्ठेचाळीस झिरो सहा.
शहात्तर सहासष्ट अठ्ठेचाळीस झिरो सहा वीस. गाव कोणतं आपलं? बारामती. बारामती तालुका बारामती, जिल्हा पुणे. व्यापारी आहेत तर तुम्ही पाहू शकता.